निघले का? हो, एक निघलं खरंच. हो का? टी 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 हाय का नाही मिळालं? पक्का भारी ते काय बघा, याच्यात आहे ना पिल्लू तयार होत आहे. बघा ही नस, ही नस आहे. चला बुवा, आज शेळ्या घ्यायच्या होत्या विकायला, पण अजून बाबा म्हणून राहिले आखाडात विकायच्या, आखाडाच्या महिन्यात. ऐ हो इकडा बाबा, गौरी तिकडे बांधलेली तर यांना घास फेका, गौरी मग नाही खायची अगं. हा
म्हणते गौरी इकडे घ्या.
नाही, ती यांना घास फेका आणि मी घेतो ना मग थोड्या वेळाने. हे यांना एक सोडावं लागल. नाही विकायचं ना मग आज आज
पैसा नाही का पैसा?
पैसा आखाडात महिना कधी मग?
आता जून जुलै मध्ये आखाडच आहे.
बर बर, मग तेव्हा विकू एखाद्या महिन्याने अजून. चल बाबा कुठं चालले? दूध घ्यायला ये लवकर. चला. हा बरं आहे बाबा, आले आले सगळे आरडायला लागले राजा. काय ग बंडे, हा कुठं फिरते तू? हा अकल काय लावलं एवढं हे असं? आला का? आला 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 आला. काय रे तू
दाड होईल ती पाहिलं शेळीवणी.
दमन जाऊ दे. हा हा गेली शेळी. साक्षीदार संजय आजी.
मला आज आवडत नाही.
मला तर कस तरी राहिलं, लय भारी होती ती, लगे अंगावर यायची ती. जाऊन दे आता काय करता. आता तुम्हाला जसं म्हणलं होतं ना मी, आपल्या शेळी विकायची आपण केल्यात बरं चालू विकायला. आता हिची एक जोड विकली आपण, बाबाचेच मित्र आले होते घ्यायला, मुरली बाबाचे, त्यांनी घेतली. आता कैऱ्या पण आणल्यात लोणच्याला. बाबा मोजू राहिलेत. हे भरलं, याच्यात भिजू घालायच्यात, याच्यात भिजू घालायच्यात कैऱ्या. भिजू का मग घालतेत ते
पन्नास ते हे होते.
असे ह्या होत्यात का?
पंधरा
किती किती आहेत?
पंचवीस पन्नास ऐंशी.
ऐंशीच आहेत ना मग.
वर टाकले होते ना तुम्ही काही
आहे ते किती आहे काय दोन तीन होत ते.
तिकडे
ह्या अशा बारकाय टाकल्या.
हा आज अजून होते का उतरलेलो होता मग ऐंशीच कमा आणल्या तुम्ही ते म्हणतो
काहीच नाही. नाही संपल्या संपल्या काय रे आता.
असं ना.
द्या इकडे, याच्यात टाकतो.
एवढ्या बसत्या का याच्यात? टाका बरं बाबा पटापा. परतून शेवगावला जायचं सामान घ्यायला यायचं मग अजून याच नाही तुम्हाला सोडतो ना, तसंच जाईन नाही तर मग पुढं काय दिसू राहिल्यात.
मला नेऊन सोडा.
पांढरे शुभ्र निघाले.
डुबानात काही काही तर <laughs> काही काही डुबत नाही येत काय नाही ते काय काही काही तरंग
पुढं तरंगले.
बॉम्बे आहेत मग कशाला म्हणतोस मग बॉम्बे आहे?
वाप्या म्हणजे मोकळ्या काय आतून?
नाही नाही तसे नाही.
मग मग कशा कोय कोय मोकळी का?
आहे पण हे हा.
हा चला भाऊ, आत्ता शिकालोय शेवगावरून ते लोणच्याचं सामान घेऊन. आता बाबा गेलेत लग्नाला, मला आता गौरीला टाकावं लागेल. आज काय पावसाचं वातावरण नाही दिसत भाऊ, काल अचानकच आला. आणि खरं म्हणायला सात जून पण होता काल, सात जून पाऊस होतच असतो. चला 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 जरा घ्या घ्या घ्या. याच्यात बी अडकल्यात काही, खा थोडं. इकडे एक असतं, इकडे नाही. आज पाच तांडे भेटलेत मला याच्या खाली, याच्या खाली नाही. चला पाच तर पाच निघते संध्याकाळपर्यंत, अजून पाच. इकडे नाही दिलं, नाही नाही. चला कोंबड्याची भरती करावं लागणार आहे गाड्या, मला लईच कमी कोंबड्या दिसायला लागल्या. पण एक विषय सगळ्या अंड्यावरचे आहेत या. हे मध्ये काय झालं, लई विकल्या गेल्या ना, त्याच्यामुळं लई कमी झालं ते कपा कपाच. आले का? चला भाऊ ट्रॅक्टरवाले आलेत. ते आपण पर्यटन रोटा मारला होता ना, ते पैसे करायला. बाबाला किती वेळ लागेल आजी?
ते दार लावून
बाबाला किती वेळ लागेल?
मी सांगते.
तरी एक दीड तास. बाबा एक घरी नसले करमत नाही. काय माहिती. गोलू, काय गोलू तुला बोर नाही झालं का? तुला बोर नाही झालं? कुठे गेलता? इतका थकून आलाय, कुठे गेलता? हा कुठे गेलता वय रे? कुठे गेलता? गेला गेला कुठं होता मला ते सांगा आधी. आ काय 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 काय? ह्यो ह्यो आंबा राहिलाय उतरायचा. ह्यो आहे ते तोतापुरी आंबा आहे, तो एक तोच उतरायचा राहिला फक्त. आता त्याचे बारीक काय रे, त्याचे मोठ्या ओला आहे तो तसाच. खालून एक चक्कर मारून यावं काय, गवत बिवत उगलं काय आता नसं उगलं. आत्ताच मी बी काय बोलू राहिलो भाऊ, आज कालच पाऊस पडला म्हणून आज काय गवत उगणार आहे, काही पण आपलं बोलत आहे मी. चला वारं सुटायला लागले, पावसाचं काय धोरण दिसत आहे का बघावं लागेल तिकडून. आबळ बिबळ यायला लागलेत आता हळूहळू. अरे गोला गोल्याने तर मस्त खड्डा करून बसला इथं. कशाचं काय, इकडून बी तसं आहे तसंच आहे, मला वाटलं इकडून येतंय. चला मी घेतो अंड्याची कॅन्डलिंग करून. टर्कीच्या अंड्याची दोन तीन दिवसापासून करायची होती मला. आज बघू आपण किती पिल्लं तयार झाली किती नाही. चला आता करतो मी चेक.
अरे इथं तर काही दिसेना उजाडामुळं. चला इथं बघू आता दिसतंय का यात. बघा याच्यात आहे ना पिल्लू तयार होत आहे. अगं ही नस, ही इथं नस आहे. याच्यात पिल्लू आहे बरं का, पण हे नेमकी बदकाचं अंड आहे आता. चला बघू बाकीचे आता. चला आता मी हे सगळे अंडे चेक केलेत बरं का, सगळ्या याच्यात आहे ना मला दिसू राहिलंय. आता आहे ना हे एकच एक बदकाचं आहे, हे ठेवता येईल साईडला. आता फक्त एकच विषय असा आहे की बाबा याच्यातून आता किती पिल्लं निघायचे ह्योच विषय आहे आता. ते कळणार आपल्याला थोड्या वेळ दिवसांनी. म्हणजे आता किती दिवस झालेत गाड्याला, दोन तारीखला ठेवले होते, आज आठ तारीख आहे, अं, सहा दिवस झालेत. अजूक अजूक लय दिवस जायचे भाऊ, बावीस दिवस जायचे अजूक. तर आता वर आहे आता टेन्शन आपल्याला तवर या अंड्याचं. देतो परत मशीनवर ठेवून, पहिलं मशीन चालू करतो. ओके, पाणी पण टाकायचंय, पाणी संपत आलंय त्यातलं. पाऊस आला काय बाबा?
हा बाबा
बापरे, वारं सुटलंय बाबा.
पाहुणे भाई काय नाही. ए, आलाय तो तो फिरव का माग, फिरव का माग.
अरे बा, पाऊस आलाय.
अग ग ग ग ग हे वार तवाच आणि बर का याला.
ते काय तिकडे पांढरं पांढरं दिसतंय सगळं.
हा, असं नाही फक्त असं जसं दाबलंय तसं निघून जाऊ तसं.
अरे बापरे, काय वातावरण आहे पण भारी एकदम एकदम.
गार गार वाटतंय.
घ्यायची?
यायची नाही.
चल ना बघून येऊ ना, चल ना बघून येऊ.
लांब आहे अजून.
लांब आहे अजून, पाऊस नसतोय. पाऊस आला का जेत पळायचं डायरेक्ट घरी, डायरेक्ट.
हा, लगेच त्याच्या
अरे बापरे. चला आता आल्या सरशी परत आपण ते अंडे बघायला आलोय. निघले का?
किल्ले बघ.
हो, एक निघलं खरंच. हो का? T T T T T टी.
हात नको लावाय.
नाही त्याला काही नाही होत आता, अंध पिल निघलं ते. हाय का नाही मिळालंय ते? पक्का भारी. त्या कशा उडू राहिल्या तिकडं, ती अडवणी करून राहिल्या ते.
ते बघितले कसं आड आहे तिकडं.
T T T T T.
आणि त्या दिवशी नव्हतं, आज निघलाय राव खरंच.
आज अजून आज जे रात्रीच्या अजून एक निघन एक
हा टच पडलेले असते ना.
त्याचं नाही पडत त्याला.
हा ती दगडाने फोडती म्हणलं, ते दगड असेल नाही इथं मग
दगडाने तिथं नाही भो,
तीच नाही ती लोक त्या टिवटी आले. हे बघा
ते कामापुरती लगे काम झालं लगे परत नेऊन ठेवून देते म्हणा ती.
ते आली भो खरंच इकडं.
वाऱ्याने ती आहे ना हँडल.
उडता ना तिला.
वार आहे, पाऊस येतोय, चला.
पुढे अरे भिजते.
ते काय आलं त्याला काही नाही होत त्याला, ती पाठीची आई येऊन बस.
हा का? चला भाऊ, अगं उडले असते, उडून गेले असते, काय सांगता येते. आता शिक्षा शांत झाल्या होत्या. टी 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 काय ते टी टी. चला पळा. अरे बाप काय पाऊस आलाय भाऊ, भयानक पाऊस आलाय. भागो इधर से, भागो इधर से जल्दी से, पळे गाडी.
गाडीने बंद पडावून द्या.
फुल रस्ता डेंजर आहे पुढं तर, थोडं का डेंजर आहे. वडा आला वडा आला, हळू हळू उतरू काय हळू, हळू. ये बाबा चला एकदम खाई.
चढ चढ.
आला पाऊस, बारीक बारीक थेंब आहेत. शेवटी चालूच झाला पाऊस. हे बघा भिजला नाही अजून, भिजायला होईल चालू आता.
चांगला भिजिला नाही त्यांनी बरं एवढं.
आता सितोड्याला जोरात लागला पाहिजे.
आमची गाडी पण परत.
येतोय गाडी परत बंद पडली का?
हा मग.
का बाबा चल हा चल. उभ्या उभ्या आमच्या गाडीला खटका वाचलेला आहे, ती मध्येच बंद होती. अरे बापला आला तेव्हा आता.
अरे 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 अरे, आता तर अवघड आहे आता असंच वाटतंय मला तर.
चार्जिंग संपली काय भाऊ? याला गाड्या काम चल
जय श्रीराम.
घे जेवढा जेवढी रांग. अयो गेलं गाड्या काम.
हा, चार
या पावसाचं चार्जिंग संपली हो गाडीची, काय आमचं नशीब आहे. बापले पाऊस आलाय.
बापरे,
अरे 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 अरे, इकडे बघा काय नशीब आहे बाबा आमचं. आई शपथ ढकलीत पडे आता.
आई शपथ ना.
चल आमचा वर कर वर कर वर कर. लय गोळ घातला गाड्या आता. अरे काय करतो तिथं थांबायचं काय आता? चला भाऊ चालू झाली खटका खटका कर कर खटका, चल लवकर.
काय
गेला का?
कोणी सोडून बा नको.
चल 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 तिथं जाईन ते टेकन ते टेकन आता. चला भाऊ आलो घरी, जसं आहे तसं. थोडं भिजून थोडं भिजून आलो, काय
भिजून आलो पण आम्ही काय
पहिले आण बरं गाडी.
टेन्शन नाही. काय झालं?
वारं वाजून सुटलं होतं खांदे लोड नाही एखादी बाबा.
नाही आता नाही ना वार वेदर.
<laughs> आता गेलं ते.
नाही पण आणून ठेवू आपल्या आतमध्येच लाव बरं दादा गाडी.
थांब धरीला आतमध्ये लावायची.
हा, आतमध्येच लाव गाडी.
बर बर पाऊस आल्यावर मग पाणी येतात. बरं चल जाऊन लावतो. गेलं भाऊ सगळं आभळ आता.
हे चाबी चाल.